नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. सुरुवातीला तुम्ही ही बॅग बघू शकतात. ही बॅग मी कुठेही कुठलाही खर्च न करता विकत घेतलेली नाही आहे, तर ही बॅग बनवलेली आहे फक्त एका जुन्या शर्टपासून आणि अतिशय सोप्या पद्धतीने शिलाई मशीनचा वापर न करता आपण अतिशय सुंदर अशी बॅग या ठिकाणी तयार करू शकतो. आणि बघा, भरपूर असे कपडे देखील आपण या बॅगमध्ये ठेवू शकतो. अति अगदी सोपी पद्धत आहे. जुना शर्ट आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे, खूप काही शिवण्याची देखील गरज नाही आहे, थोडंसंच आपल्याला या ठिकाणी शिवण्याची गरज आहे. आणि बघा, अतिशय सोप्या पद्धतीची ही बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे. तर हिला कसं बनवायचं, कसं कसं मी कट केलं हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर बघा, आपल्याकडे भरपूर असे शर्ट असतात जे की माणसं खराब झाले की टाकून देतात, काही वापरत नाहीत, किंवा कधी काय होतं की एखादा शर्ट आपण धुवून धुवून साबणामुळे व्हाईट होतो आणि असाच व्हाईट झालेला जो भुरका झालेला जो शर्ट असतो ज्याचा ओरिजिनल कलर खराब झालेला असतो, तर अशा शर्टचा देखील तुम्ही या ठिकाणी वापर करू शकतात. आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण या शर्टला कट करणार आहोत. कुठल्याही प्रकारचं शिलाई मशीन आपल्याला या ठिकाणी लागणार नाहीये, हाताच्याच मदतीने आपण ही बॅग या ठिकाणी तयार करणार आहोत. आता बऱ्याच जणांकडे शिलाई मशीन नसते, तर त्यांना वाटतं की आमन आपण अशी बॅग तयार करू शकत नाहीत कारण आपल्याकडे शिलाई मशीन नाही, तसं बिलकुल नाही आहे. तर बघा, या ठिकाणी आपण सुई धाग्याच्या मदतीने देखील सुंदर अशी बॅग तयार करू शकतो. सुरुवातीला आपल्याला एक शर्ट घ्यायचा आहे आणि वरचा जो शर्टचा असा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. जसं मी तुम्हाला दाखवत आहे तो वरचा जो भाग आहे कात्रीच्या मदतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही या ठिकाणी कुठलाही शर्ट घेऊ शकतात, कॉटनचा, सॉफ्टवाला, कुठला जो पण तुमच्याकडे शर्ट असेल तो तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. बघा, मी वरचा भाग कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता हे जे चारही बाजूचे जे चार कोपरे आहेत म्हणजे चौकोनी भागात मी याला कट केलेला आहे. जवळपास दीड इंच किंवा एक इंच जरी घेतलं तरीही चालेल. मी मोजमाप न घेताच याला कट केलेला आहे. अंदाजे याला कट केलं तरीही काही हरकत नाही. तर बघा, मी या ठिकाणी चारही ज्या बाजू आहे व्यवस्थित कट करून घेतलेले आहे. आणि बघा, आपण ज्यावेळेस विकत बॅग आणतो त्यावेळेस भरपूर असे पैसे आपल्याला मोजावे लागतात, परंतु तुम्ही जर जुन्या शर्टपासून ही बॅग जर बनवली तर यामध्ये तुम्ही भरपूर असे जुने कपडे ठेवू शकतात किंवा आपल्याकडे भरपूर अशा साड्या असतात ज्या की कपाटामध्ये जागा नसल्यामुळे आपला कपाट फुल झालेलं असतं आणि त्या ठेवायच्या कुठे हा देखील महिलांकडे प्रश्न असतो. तर अशा वेळेस तुम्ही जुनं काही मटेरियल असेल तुमच्याकडे ते ठेवण्यासाठी देखील अशी बॅग तयार करून ठेवू शकतात आणि कॉटमध्ये किंवा कुठेही तुमच्या घरामध्ये जागा असेल त्या ठिकाणी तुम्ही याला व्यवस्थित ठेवू शकतात. आपले कपडे सर्व व्यवस्थित राहतील. आणि बघा, त्यानंतर आता हा जो भाग जो आहे, जी बाजू आहे शर्टची, ती मी अशा पद्धतीने उलट्या साईडने करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला जे शि ज्या ठिकाणी शिवायचं आहे ती शिलाई आतमधल्या साईडले साईडला जाईल म्हणून मी या ठिकाणी शर्टला उलट्या साईडने करून घेतलेला आहे. त्यानंतर आता बघा वरचा भाग आणि खालचा भाग आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने शिवून घ्यायचा आहे. साईडचा भाग तर पॅकच असतो, त्यामुळे तो शिवण्याची आपल्याला गरज नाही आहे, परंतु वरचा आणि खालचा भाग दोघं भाग आपल्याला या ठिकाणी सुईच्या मदतीने शिवून घ्यायचे आहे. आणि अगदी थोडासाच भाग आहे, त्यामुळे इतकं आळस येण्यासारखं देखील त्यामध्ये काहीच नसतं. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते आणि जे की तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप कामी येणारे असतात. मी चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ युजफुल व्हिडिओ अपलोड केलेले आहे, तुम्ही एकदा ते जाऊन चेकआउट करू शकतात. आणि बघा जुन्या कपड्यांपासून नवीन वस्तू कशा तयार करू शकतात हे मी याआधीच्या भरपूर व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते देखील तुम्ही बघू शकतात. आता बघा मी वरचा भाग या ठिकाणी शिवून घेतलेला आहे, त्या सेम त्याच पद्धतीने आपला हा खालचा देखील जो भाग आहे तो अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. आता बघा बऱ्या बऱ्याचदा काय होतं की आपल्याकडे भरपूर असे शर्ट असतात, पण शर्टचा कलर झाला खराब झाला की आपण ते वापरत नाहीत. एक तर तुम्ही शर्टला टा अशा पद्धतीचा शर्टचा वापर करू शकतात किंवा तुम्हाला नसेल अशी बॅग तयार करायची तर जुने शर्ट जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते गरीब लोकांना डोनेट देखील करू शकतात. बऱ्याच जणांना शर्ट नसतात, गरीब लोकांना शर्ट नसतात घालण्यासाठी, तर तुम्ही त्यांना देखील असे शर्ट डोनेट केलं तरीही चालेल. तर बघा खालचा देखील भाग या ठिकाणी बोलता बोलता शिवून झालेला आहे आणि अगदी थोडासाच भाग आपल्याला शिवायचा असतो, त्यामुळे सुई धाग्याने आपण हे अगदी आरामात करू शकतो. बघा मी या ठिकाणी खालचा देखील भाग व्यवस्थित पॅक केलेला आहे. आता राहिला भाग, आता हे चार भाग आपण या ठिकाणी चौ चौकोनी भाग जो कट केलेला होता तो देखील भाग आपल्याला व्यवस्थित शिवून घ्यायचा आहे, परंतु तो कसा शिवायचा हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा व्यवस्थित हातामध्ये याला पकडायचा आहे आणि अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन अशी आडवी एक शिलाई याला मारायची आहे. सेम त्याच पद्धतीने दुसरा भाग आपल्याला सुद्धा अशाच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. बघा जसं व्हिडिओमध्ये दाखवत दाखवते तसंच तुम्हाला याला शिवायचं आहे. सेम याच पद्धतीने तुम्हाला हे चारही भाग व्यवस्थित सुई धाग्याच्या मदतीने पॅक करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर शिलाई मशीन असेल तर तुम्ही शिलाई मशीनच्या मदतीने देखील याला पॅक करू शकतात. आता मी सुरुवातीला तुम्हाला एक भाग जो आहे तो या ठिकाणी शिवून दाखवत आहे, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. आता मी याआधी बॅग ज्या तयार केल्या होत्या त्या भरपूर जणांना समजल्या नव्हत्या की मी कसं स्टिच केलं, काय केलं, त्यामुळे हा थोडा व्हिडिओ मी स्लो बनवत आहे. हा स्लो व्हिडिओ यासाठीच बनवत आहे की बऱ्याच जणांना स्पीड जास्त झाल्यामुळे व्यवस्थित समजत नव्हतं. बरो भरपूर जणांच्या कमेंट आल्या होत्या की व्हिडिओ स्लो बनवा थोडासा, म्हणून मी या ठिकाणी थोडासा स्लो व्हिडिओ बनवून तुम्हाला हे व्यवस्थित दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या जर काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, मी त्याचा रिप्लाय देण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर बघा सेम याच पद्धतीने आपल्याला हे चारही बाजू असे शिवून घ्या आणि बघा त्यानंतर मी चारही बाजू ज्या आहे व्यवस्थित या ठिकाणी शिवून घेतलेल्या आहे. सेम पहिल्या पहिली बाजू मी ज्याच पद्धतीने शिवली त्याच पद्धतीने या चारही बाजू शिवून घ्यायच्या आहे. त्यानंतर आता आपल्याला जे बटन आहे ते बटन खोलून हा जो शर्ट आहे तो सरळ साईडने करून घ्यायचा आहे, जेणेकरून जी शिलाई आहे ती आतल्या साईडला जाईल. आणि बघा अगदी सोप्या पद्धतीने ही बॅग या ठिकाणी तयार झालेली आहे. कुणालाच समजणार नाही की तुम्ही हे उ-, जुन्या शर्टपासून इतक्या सोप्या पद्धतीने तयार केलेलं आहे. त्यानंतर बघा व्यवस्थित आपल्याला जे बटन आहे त्या ठिकाणी खालच्या साईडने अगदी थोड्या अंतर सोडून या ठिकाणी जे हँडल्स आहे ते अटॅच करून घ्यायचे आहे. सुई धाग्यानेच तुम्हाला हे अटॅच करायचे आहे आणि शर्टचाच एखादा भाग तुकडा जो असतो त्याचे हे हँडल्स तयार करायचं आहे. आता बघा आपल्याकडे भरपूर अशा साड्या असतात त्या ठेवा, मी तुम्हाला या ठिकाणी ठेवून दाखवत आहे. आपण असे भरपूर असे कपडे या बॅगमध्ये ठेवू शकतात, साड्या ठेवू शकतात. जुन्या काही साड्या तुमच्याकडे असेल ज्या की तुम्ही वापरत नाहीत, खराब झाल्या असतील आणि ज्या घरातच तुम्हाला ठेवायच्या असेल, टाकून द्यायच्या नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही या शर्टची एखादी बॅग तयार करून त्यामध्ये अशा वस्तू तुम्ही ठेवू शकतात. किंवा तुम्हाला कुठे गावाला जायचं असेल तरी जरी तरी तुम्ही याचा वापर करू शकतात. दिसायला खूप सुंदर दिसते, काहीच वेगळं दिसत नाही. तर बघा अगदी सोप्या पद्धतीने आपण ही तयार केलेली आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्या समोर आहे. माझ्या अपेक्षा म अपेक्षा पण खूप सुंदर ही बॅग तयार झालेली आहे. मला अपेक्षा नव्हती की एवढी सुंदर ही बॅग तयार होईल माझ्याकडनं, परंतु बघा अगदी सोप्या पद्धतीने सर्व मी गोष्टी तुम्हाला या ठिकाणी समजून सांगितल्या आहे. जर काही समजलं नसेल तर खाली दिलेल्या लिंक खा खाली कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. आणि बघा अतिशय सोप्या पद्धतीने आपण याची चैन जे आहे, बटन जे आहे ते या ठिकाणी लावून घेऊ शकतो. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी युजफुल वाटली असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक नक्की करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. धन्यवाद.